हा. तुम्ही आज अर्ज भरल्यात ते तर काय भावना आहे?
भावना अशी आहे की करकंबच्या विकासासाठी आणि करकंबचे चालत आलेली हुकुमशाही, घराणेशाही याचा बिमोड करण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
कट्टर उमेदवार कट्टर अ, उमेदवार एकामेकाला एकामेकाच्या संदर्भात, तर काय आव्हान वाटतंय का?
आव्हान वाटणं, करकंबची जनता अशी आहे की करकंबच्या जनतेला धनदांडगे किंवा हुकुमशाहीपासून मुक्त व्हायचंय, परावृत्त व्हायचंय, त्यासाठी जनता उत्स्फूर्तपणे त्या धनदांडगे उमेदवाराच्या विरोधात असेल.
काय विजन असणार आहे आपलं?
आमचं विजन एकच आहे की करकंबमध्ये जो काय भ्रष्टाचार बोकळला आहे, विकास नावाचा कुठलीही गोष्ट नाहीये. आलेल्या सांगायची गोष्ट म्हणजे पाणी पुरवठा योजना नावालाच आहे, परंतु तिथं जलशुद्धीकरण केंद्र नाही, त्यामुळे गावात पिण्याच्या पाण्यासाठी रोज गरीब लोकांना बिसलेरीसाठी चाळीस साठ रुपये खर्चावं लागतात प्रत्येक कुटुंबाला. ते बंद करण्यासाठी व करकंबमध्ये विविध प्रकारच्या विकास काम करण्यासाठी आम्ही हे उमेदवारी करतो.
करकंबच्या जनतेला काय आव्हान कराल?
करकंबच्या मायबाप जनतेला माझा हात जोडून एवढीच विनंती आहे की आलेली सुवर्णसंधी आपण दौडू नका. आपण ह्या भ्रष्टाचार विमुक्त भ्रष्टाचारयुक्त असणाऱ्या या प्रशासन आपण गेली तीस वर्ष झालं भोगतोय, त्याच्यापासून वंचित मुक्त होण्यासाठी तुम्ही शिवसेनेसारखे किंवा शिवसेना पुरस्कृत असणाऱ्या उमेदवाराच्या पाठीमागे खंबीर उभा राहावं अशी करकंब जनतेला विनंती करतो.
करकंबमध्ये बबनदादा शिंदे, परिचारक, आमदार अभिजित पाटील गटाची ताकद असताना तुमचं तिथं काही अ, निभाव लागेल का, टिकाव लागेल का तिथं?
करकंबमध्ये प्रस्थापितांची जरी ताकद असली तरी करकंबमध्ये एक तिसरी शक्ती आहे. त्या तिसऱ्या शक्तीने लोकसभेला शरद पवारांना सुद्धा तिथं पिछाडीवर टाकलेलं होतं आणि आता अभिजित पाटला तुम्ही बघता तर तो जनतेचा प्रतिसाद होता त्यांना विधानसभेला, तशा प्रकारचाच प्रतिसाद आम्हाला सुद्धा मिळेल अशी आम्हाला आशा आहे.